सुरतवासियांच्या हजारो उपस्थितीत भव्य मेळावा. जनतेच्या हिताच्या योजना राबवणारे महाराष्ट्र हे देशातील पहिले राज्य: आमदार गोगावले. सुरत इथं राहणाऱ्या महाड, पोलादपूर, माणगाववासियांचा भव्य मेळावा रविवार दिनांक 29 सप्टेंबर रोजी सायंकाळी 6 वाजता सुरत पाल या ठिकाणी हजारोंच्या उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी सुरतमध्ये राहणाऱ्या महाड, पोलादपूर, माणगाव वासियांनी आमदार भरतशेठ गोगावले यांच्या पाठीशी ठाम राहण्याचा निर्धार केला. सुरतवासियांना मार्गदर्शन करताना आमदार गोगावले यांनी महाराष्ट्र हे एकमेव असं राज्य आहे की या राज्यामध्ये सर्वात जास्त जनतेच्या हिताच्या योजना राबवण्यात आल्या आहेत असं सांगितले. सुरतवासियांना आपल्या गावी ये जा करण्यासाठी महाराष्ट्र व महाराष्ट्र गुजरात राज्य परिवहन महामंडळातर्फे जास्तीत जास्त बसेस देण्याचा आपला प्रयत्न राहील असं अभिवचन देत, तुम्ही 5 वर्षातून एक वेळ फक्त आम्हाला मतदान करण्यासाठी यायचं आहे, बाकीचे 365 दिवस 5 वर्ष आम्ही तुमच्या सेवेसाठी व अडचणी सोडवण्यासाठी उपलब्ध असणार आहोत असं आश्वासन दिले. यावेळी सुरतवासियांच्या वतीनं प्रातिनिधिक स्वरूपात अनेक मान्यवरांनी मनोगते व्यक्त केली. या सर्वांनीच आमच्या गावातील जी काही विकास कामे, अडीअडचणी असतील त्या फक्त आणि फक्त गोगावले साहेबांच्या माध्यमातून पूर्ण होत आहेत, त्यामुळे आम्ही त्यांच्या पाठीशी सदैव ठाम राहू असे हात उंचावून अभिवचन दिले. हा मेळावा आतापर्यंत मेळाव्यात रेकॉर्ड ब्रेक पोलादपूर, माणगाव, महाडवासियांच्या उपस्थितीत संपन्न झाला. सदर मेळावा यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी ज्यांनी अतोनात मेहनत घेतली त्या आयोजकांचं कार्यक्रमाच्या शेवटी महाड विधानसभा मतदारसंघाच्या वतीनं विशेष सत्कार करून आभार मानले गेले.
चांगलं छोटं धरण आम्ही या चाच खोंड्यासाठी, तिकडे त्या चाच गावासाठी तुम्हाला आम्ही देतोय. म्हणजे एका गावाला धरण दिलं, <clears throat> त्याच्या सगळ्या खालच्या गावांना पाणी मिळतं. विहिरीला उद्भव राहतो, बोरविंगला पाणी राहतं आणि मग पाण्याची टंचाई भासत नाही आहे. असा एक पण गाव नाही की महाराष्ट्राच्या जलजीवन मिशन मधून योजना नाही. परंतु काही अडचणी निर्माण झाल्या की जे ठेकेदार होते त्यांनी थोड्या अडचणी केल्या, त्या पण आम्ही व्यवस्थित करतो. त्यानंतर खाली येतो तो पाण्यापासून वाघेरीपासून वाघोली, मांगरूळ, तिकडं दापोली, पंधेरी, त्यानंतर ही खालची जी सगळी गावं आमची, वाळणची दोन्ही वाळण, त्यानंतर खालची तिकडची, म्हणजे विचार आहे या लोकांना.